Snow Music Studio.
Bodwad railway स्थानकावर घडलेल्या ट्रेन व ट्रकच्या अपघात घटनेनंतर रेल्वे प्रशासन हे अधिकच जागरूक होताना आढळून आलेले आहे. बोदवड रेल्वे स्थानक बाहेर काल अचानक मोकळ्या मैदानात आगीचे धूर दिसू लागले. यावर तात्काळ रेल्वे प्रशासनतर्फे बोदवड नगरपंचायत येथे कळवत तेथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात येऊन लागलेली आग त्वरित विझवण्यात आली. रेल्वे स्थानकाशेजारीच उड्डाण पूल बनल्यानंतर वाहनांसाठी क्रॉसिंग असलेले गेट हे बंद करण्यात आलेले होते. परंतु अपघात घडल्यानंतर आता या गेटची अधिक दुरुस्ती करून या ठिकाणी योग्य काळजी घेत गेटच्या दोन्ही बाजूला मोठे खड्डे खणून त्या ठिकाणी अति जास्तीचे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहे. काल ज्या गाडीसोबत अपघात घडला तीच मुंबई अमरावती तसेच यासोबतच्या अमरावती सुरत, नवजीवन, सेवाग्राम व अन्य एक्सप्रेस गाड्यांनाही बोदवड इथे थांबा देण्यात यावा याबाबतची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून इथे होत आहे. परंतु रेल्वे प्रशासनाकडून जाणीवपूर्वक या मागणीकडे कानाडोळा केला जात असल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. यामुळे आता तरी प्रशासनाने जागे होत या विभागातील जनतेच्या अडचणी लक्षात घेत त्वरित या ठिकाणी एक्सप्रेस गाड्यांना थांबा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे.